निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस ॲक्शन मोडमध्ये, ऑल आऊट मोहिमेत तलवारींसह लाखोंचा मुद्देमाल जप्त. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलाने ऑल आऊट मोहीम राबवत धडक कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान पोलिसांनी विविध ठिकाणी छापे टाकून तीन तलवारीसारखी घातक शस्त्रे हस्तगत केली आहेत. त्याचबरोबर अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर कारवाई करत एकाहत्तर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी एकूण बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या मोहिमेत केवळ गुन्हेगारीवरच नव्हे, तर इतर बाबींवरही पोलिसांनी लक्ष केंद्रित केले. या दरम्यान पंचावन्न बेपत्ता महिला आणि मुलींचा शोध घेण्यात आला, तर विविध गुन्ह्यांमध्ये हव्या असलेल्या दोन फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्यात यश आले आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारत मोटार वाहन कायद्यांतर्गत नऊशे प्रकरणे दाखल करण्यात आली आहेत. तसेच शहरातील हॉटेल्स आणि लॉजवरही छापे टाकण्यात आले. ही सर्व कारवाई ऑल आऊट मोहिमेअंतर्गत करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलिसांनी ऑपरेशन ऑल आऊट हे आपण दोन दिवस राबवलं होतं. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण तीन तलवारी जप्त केलेल्या आहेत. चार पंचवीस आर्म्स ॲक्ट याच्यामध्ये त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आपण एकूण हातभट्टीच्या एकाहत्तर केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. इतर जुगाराच्या चौतीस केलेल्या आहेत. विदेशी दारूच्या आपण सात केसेस केलेल्या आहेत. आपण जवळजवळ पंचावन्न हरवलेल्या बायका आणि मुली यांना शोधण्यामध्ये आपण यश आपल्याला आलेलं आहे. पाहिजे असलेले आरोपी आपण दोन पकडलेले आहेत. एकशे बावीसच्या केसेस आपण सात केलेल्या आहेत. आपण दोन तडीपाराला याच्यामध्ये पकडलेले आहेत आणि जवळजवळ नऊशे केसेस आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सहा लाखाचा दंड आपण वसूल केलेला आहे. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे अशा देखील आपण सात केसेस केलेल्या आहेत. अवैधरित्या जिथे सिगरेटी विकल्या जातात त्याच्यावर देखील आपण कोपटा अंतर्गत जवळजवळ सत्तर केसेस याच्यामध्ये केलेल्या आहेत. आपण जवळजवळ बेचाळीस लोक आपण याच्यामध्ये अटक केलेली आहेत. आपण दोनशे पंधरा धाबे आणि ओयो हॉटेल्स पण याच्यामध्ये चेक केलेले आहेत.